श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या आयुष्यातील दुःखे, अडचणी, संकटे नष्ट होण्यासाठी लवंग आणि कापराचे काही अत्यंत प्रभावी उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपण दररोज जर आपल्या देवपूजेमध्ये कापूर वापरला तर आपल्याला पुण्य प्राप्त होते, तसेच वाईट शक्तींपासून आपल्या घराचे रक्षण होते. प्राचीन काळापासून वास्तुदोष दूर व्हावा म्हणून कापूर वापरला जातो. घरातील मसाल्यामध्ये असलेल्या लवंगांना सुद्धा ज्योतिषशास्त्रात व वास्तुशास्त्रातही महत्त्व आहे. ज्योतिषीयदृष्ट्या कापूर हा महत्त्वपूर्ण मानला जातो. कापूर हा आरती, हवन यामध्ये महत्त्वाचा असतो. कापरामुळे आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती टिकून राहत असते. आपले नशीब जागृत करण्यासाठी, कष्टाला नशिबाची साथ मिळावी म्हणून प्रत्येक शनिवारी आंघोळीच्या पाण्यात कापूर टाकून या पाण्याने आंघोळ केल्याने नकारात्मक शक्तीचा आपल्या शरीरावरती तसेच आपल्या मनावरती परिणाम होत नाही. जी काही नकारात्मकता आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनामध्ये असेल तर ती सुद्धा नष्ट होते. आर्थिक समस्येसाठी तसेच धनहानी टाळण्यासाठी किचनमध्ये कापूर व लवंगा जाळाव्यात, यामुळे धनहानी होत नाही. तसेच घरात कलह, मतभेद, व्यवसायामध्ये नुकसान होत असेल तर घरातील चारही कोपऱ्यात दोन दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. रोज संध्याकाळी किंवा प्रत्येक शनिवारी तसेच अमावस्येला घरामध्ये कापूर जाळायचा आहे. अडकलेले पैसे परत मिळावेत, अनावश्यक खर्च टळावा तर यासाठी लाल गुलाबाच्या फुलामध्ये दोन लवंगा खोचायच्या आहेत आणि दुर्गा मातेला हे फूल शुक्रवारी अर्पण करायचे आहे. तुम्ही कोणत्याही शुक्रवारी हा उपाय करू शकता. जीवनात संकटे, अडथळे येत असतील तर घरामध्ये नियमितपणे कर्पूर होम जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. एका प्लेटमध्ये आपल्याला चार ते पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यावरती आपल्याला एक एक लवंग जी आहे तर ती टाकायची आहे आणि हा धूर जो आहे तर तो आपल्याला संपूर्ण घरामध्ये पसरवायचा आहे. तर अशा प्रकारे सुद्धा आपण कापूर जो आहे तर तो आपल्या घरामध्ये प्रत्येक शनिवारी किंवा अमावस्या पौर्णिमेला जाळू शकतो. यामुळे आपल्या जीवनामध्ये येणारी जी काही संकटे आहेत, अडथळे आहेत तर ती कमी व्हायला मदत होत असते. वास्तुदोषासाठी घराच्या दोन कोपऱ्यामध्ये प्रत्येक गुरुवारी तुम्हाला दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. यामुळे वास्तुदोष तर दूर होतातच आणि माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते. तुम्हाला जर तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येत असतील तर कापूर आणि खडीसाखर प्रत्येक बुधवारी किंवा तुम्हाला ज्या बुधवारी जमेल तर त्या बुधवारी दान स्वरूपात इतरांना द्यायचे आहे.
भाग्योदय होण्यासाठी, आपले नशीब जे आहे तर ते उघडण्यासाठी गुरुवारी रात्री बारा साबुदाणे कापराच्या साह्याने आपल्याला जाळायचे आहेत. त्यामुळे आपले नशीब आपल्याला साथ देईल. तसेच वायफळ खर्च टाळण्यासाठी, घरामध्ये पैसा टिकावा, माता लक्ष्मी स्थिर व्हावी तर यासाठी तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये घरामध्ये कापूर जाळू शकता. यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होत असते. घरामध्ये जर वाईट शक्ती असेल, आपल्या घराला वाईट बाधा झालेली असेल तर गंगाजलामध्ये कापूर टाकायचा आहे आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरती आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे आणि हा उपाय आपल्याला रोज करायचा आहे. यामुळे आपल्या घराला जर वाईट बाधा झाली असेल तर ती नष्ट होत असते. कापूर हा तुपात भिजवून जर आपण प्रज्वलित केला तर शत्रुपीडा नष्ट होते. तसेच वाईट स्वप्ने, तसेच विनाकारण जर तुम्हाला भीती वाटत असेल तर या गोष्टीसुद्धा कमी होत असतात. नवरा बायकोमध्ये जे नातेसंबंध आहेत तर ते जर बिघडलेले असतील तर ते सुधारण्यासाठी पतीने पत्नीच्या उशीखाली कापूर ठेवायचा आहे आणि पत्नीने पतीच्या उशीखाली कुंकू ठेवायचे आहे आणि सकाळी उठल्यावर हे जे कुंकू ठेवलेले आहे तर ते बाहेर टाकायचे आहे आणि कापूर जो आहे तर तो बेडरूममध्ये जाळायचा आहे. यामुळे पती पत्नीचे जे नातेसंबंध आहेत तर ते सुधारतात. तसेच पितृदोष असेल, देवदोष असतील, ग्रहदोष, चांडाळ दोष तर हे दोष दूर व्हावेत यासाठी रात्री काय करायचं आहे तर तुपामध्ये कापूर भिजवून घ्यायचा आहे आणि तिन्ही सांजेच्या वेळेला हा कापूर जो आहे तर तो आपल्या घरामध्ये मध्यभागी जाळायचा आहे. यामुळे हे जे दोष आहेत, पितृदोष, देवदोष, चांडाळ दोष, ग्रहदोष तर यासारखे दोष दूर व्हायला मदत होत असते. कापूर जो आहे तर तो मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता नष्ट करण्याचे काम करत असतो. त्यामुळे तुम्हाला जास्त काही जमले नाही तरी चालेल, परंतु प्रत्येक शनिवारी तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून हा जो कापूर आहे तर तो एका मातीच्या भांड्यात किंवा एका तामणामध्ये जाळायचा आहे आणि त्यासोबत लवंगा ज्या आहेत तर त्यासुद्धा जाळायच्या आहेत.